हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळेजण कसे आहात? सगळेजण मजेत असाल अशीच अपेक्षा करते. तर आज मी बनवणार आहे लोडसाठी लागणारं कवर. तर हे साडीचं कापड माझ्याकडे शिल्लक होतं, त्याच्यातूनच मी बनवलं आहे. तर याचं मेजरमेंट तुम्ही बघू शकता, 5.5 इंचाचा मी इथं गोल तयार करून घेतला आहे, दोन किनारे जोडून. हे किनार घेतली होती लावण्यासाठी, बेल्ट तयार करून लावण्यासाठी, आणि हे नाडीसाठीचं लागणारं कापड. तर हे बघा, डबल घडीचं कापड मी इथं ठेवलेलं आहे आणि याचं मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. तसं तर मेजरमेंटचं हे नाही आहे, कारण प्रत्येकाकडं कसं एक साईजचाच असतो, पण लहान मोठं असेल तर तुम्ही तुमच्या ह्याने घेऊ शकता. तर याची उंची बघा मी घेतलेली आहे 16.5 इंच, डबल फोल्ड आहे वरती, आणि रुंदी बघू शकता तुम्ही. तुमच्याकडे ज्या मापाचा असेल ना त्याचं तुम्ही माप घेऊन तसं शिवू शकता. तर किनारपदर साडीचा खूप छान होतो. तर हे बघा, ह्याची रुंदी साधारण 30.5 इंच रुंदी आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी कशा पद्धतीने शिवत आहे ते. आता हे मी इथं खुणा करून घेणार आहे. जे बेल्ट म्हणजे किनारीचं कापड तुम्हाला दाखवलं ना, ते पहिल्यांदा जोडून घ्यायचे ना, तर त्यासाठी मी इथं 6 इंचाच्या अंतरावर एका साईडून आणि दुसऱ्या हे किनार जोडायची बघा बेल्ट तयार करून, आणि दुसऱ्या साईडला इथून साधारण 10 इंच. तर इकडून 10 इंच का घेतलं, कारण या साईडला आपण नेफापट्टी करणार आहे, त्यामुळे मी इकडं 10 इंच घेतलेलं आहे. तर आता हे आखून घेऊन हे अशा पद्धतीने बेल्ट तयार करून जोडून घ्यायचं आहे किनारीचा. तर किनार फोल्ड करून अशा पद्धतीने मी बेल्ट तयार केला आणि अशा पद्धतीने बघा असं जोडून घ्यायचं. असं पट्टीने व्यवस्थित आखून घेतलं ना की आपल्या ह्यानी खडूनी, तर मग व्यवस्थित इकडे तिकडं होत नाही, असं व्यवस्थित सरळ येतं. आता दुसऱ्या साईडने पण तसंच जोडून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता मी दोन्ही साईडने जोडून घेतले. आता ही जी साईड दिसते ना तुम्हाला, त्या साईडला आपल्याला गोल जोडून घ्यायचं आहे. तर आता <clears throat> गोल जोडताना एक लक्षात ठेवायचं की हे जे कापड आहे ना आपलं, त्याला अशा प्लेट्स करून घ्यायच्यात, मी दाखवते तशा. ज्या साईडला आपण गोल जोडतोय ना त्या साईडला अशा पद्धतीनं प्लेट्स करून घ्यायच्या. आणि प्लेट्स केल्यानंतर ना कसं एक छान आकार येतो त्या साईडला, किंवा तुम्ही या साईडला गोल न जोडताय ना नेफापट्टी करून पण करू शकता, म्हणजे दोन्ही साईडला नेफापट्टी केली ना तरी चालते, पण मला असा आवडतो त्यामुळं मी अशा पद्धतीने केला. छान वाटतो असं एका साईडला नाही का किनारीचा हे लावल्यानंतर ना, म्हणून मी असा शिवते. तर तुम्ही त्या साईडने नेफापट्टी पण करू शकता. हे बघा अशा पद्धतीने तयार झाले. आता दुसऱ्या साईडला इथं अशी किनार टीप देऊन घ्यायची आणि दोन्ही साईड आहेत ना इकडं, तिथं पण अशी छोटी किनार टीप देऊन घ्यायची दोन्ही साईडला, कारण आपल्याला इथं नेफापट्टी नाडीसाठी तयार करायची. हे बघा अशा पद्धतीनं आता इथं आपण हे फोल्ड करून नेफापट्टी तयार करून घ्यायची अशा पद्धतीनं, इथून अशी शिलाई देऊन घ्यायची. तर हे बघा आता हे शिलाई देऊन झालेली आहे. आता ही जी ओपन साईड आहे की नाही, हे बघा नेफापट्टी कशी तयार झाली ते. तर आता ओपन साईड जे आहे ना ती शिवून घ्यायची. त्याच्या अगोदर आपण नाडी तयार करून घेऊया. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे असे म्हणजे साडीचे किंवा ब्लाऊज पीसचे जरी कापड असतील ना तर त्याचा तुम्ही असा मस्त लोडचा कवर तयार करू शकता. आता हे बघा, ही जी ओपन साईड राहिलेली आहे ना ती आपण आता शिवून घ्यायची, इथं शिलाई देऊन घ्यायची. तर खूप छान होतो, खूप छान लुक येतो बघा. एक आपल्या ह्याला बेडरूमला तुम्ही बेडवरती ठेवत असाल तर तिथे पण ठेवू शकता किंवा सोफ्यावरती पण छान दिसतो. तर हे बघा, अशा पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. टाकाऊपासून टिकाऊ नाही का, आपल्याकडं म्हणजे शिल्लक जर कपडे असतील ना तर त्याचा काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना. तर आता आपण इथं नाडी घालून घ्यायची याच्यामध्ये जी तयार केली आहे ती. आपल्याकडे भरपूर असे कपडे शिल्लक असतात की म्हणजे आपण ते असंच हे करून टाकतो, तर त्याचं असं तुम्ही काय काय बनवून तयार करू. हे बघा, फायनल लुक आहे हा. तर हे बघा, मी घालून घेतलेला आहे लोडला कवर. तर अशा पद्धतीने बघा छान असा तयार झाला आहे लोडचा कवर आपला. मी तुम्हाला सोफ्यावरती ठेवून पण दाखवणार आहे. आणि ही नाडीची साईड आहे बघा, तर इथं मध्ये तुम्ही उरलेली नाडी आहे ना ती आतमध्ये अशी फोल्ड करून ठेवू शकता. तर हे बघा कसा लुक वाटतोय. तर हा लोड कवर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.